आमचं गुलामीचं गॅजेट हे. मग इंग्रज काय तुमच्या घरात राहत होता का?
धर्मवादाचे राक्षस. एक स्त्री म्हणून राजकारण करत असताना मी दुर्गेच्या चरणी प्रार्थना करते की रक्तबीजाला जसं तू संपवलंस ती शक्ती आम्हाला दे आणि ह्या रा- जे जाती पातीच्या धर्माच्या भिंती तयार झाल्यात ते राक्षस नेस्तो नाबूद करण्याची शक्ती दे.
आणि दुसऱ्याचा जर असला तर घरात जाऊन नीट करू शकतो. माया नादी लागायचं नाही. हा, तुम्ही बाराचे तर आम्ही चौदाचे. मग कसल्या भानगडीत पडायचं नाही. शांत शांत राहून द्यायचं. मराठ्याचा असल टाकली फिकली असली चलून दे थोडंफार, पण दुसऱ्याचा जर कोणी असेल आणि वळवळ करत असेल ना, घरात घुसून हाणायची ताकद आहे आमच्यात, घरात घुसून. हा, लय सहन केला भाऊ, लय लोकांनी त्रास सहन केला. पंच्याहत्तर वर्ष माया मराठ्याच्या, तुला काय सांगाव.
रक्तबीजासारखा राक्षस आता जन्माला आलाय आणि हा राक्षस शरीरात नाही, तुमच्या सगळ्यांच्या बुद्धीत जन्माला आलाय. एक रक्तबीजाच्या एका रक्ताच्या थेंबातून अनेक राक्षस होत होते, उभे राहत होते. तसं आता चुकीच्या बुद्धीतून, चुकीच्या तोंडातून, चुकीच्या निर्णयातून, चुकीच्या संदेशातून अनेक राक्षस उभे राहतात आणि ते आहेत जातीवादाचे राक्षस, धर्मवादाचे राक्षस. एक स्त्री म्हणून राजकारण करत असताना मी दुर्गेच्या चरणी प्रार्थना करते की रक्तबीजाला जसं तू संपवलंस ती शक्ती आम्हाला दे आणि ह्या रा- जे जाती पातीच्या धर्माच्या भिंती तयार झाल्यात ते राक्षस नेस्तो नाबूद करण्याची शक्ती दे.
अर्थ नीट समजून घ्या. त्यांनी सांगितलं आमचं गुलामीचं गॅजेट हे. हा, त्या नागतोडीला मी बोललो का? नाही बोललो. गुलामीचं गॅजेट म्हणणारे माकड आवलादी. आमचं गुलामीचं गॅजेट हे. मग इंग्रज काय तुमच्या घरात राहत होता का? तुमच्या परिवारातला आहे का? ऐका रे, ऐका ना, मी काय सांगतोय ते ऐका. अर्थाचे गैरअर्थ करते. त्यांच्या घरात राहतो का म्हणजे लगेच ते दुसराच अर्थ काढते. तसा अर्थ नाही मा मा तसा अर्थ नाही. अर्थ नीट समजून घ्या. मी गडावर ये. अर्थ नीट समजून घ्या. त्यांनी सांगितलं आमचं गुलामीचं गॅजेट हे. हा, त्या नागतोडीला मी बोललो का?
नाही बोललो. कोणाला बोट लावायची गरज आहे का? आणि मग मग मी बोट सुरू केल्यावर त्याच्यासाठी लोकांच्या लेकरा बाळाला तुच्छ लेखायचं नाही. तुम्हाला त्याचा अर्थ कळतो का? गुलामीचं गॅजेट आपल्याला लागू केलं म्हणजे गॅजेट गुलामीचं होतं, म्हणजे आपले लेकर सुद्धा गुलाम समजता करे हराम करावं तुम्ही आमचे. हा? कसल्याने यायचं आणि आमच्या आईला घोडा लावून जायचं बास रे, त्याच्यासाठी जीवन नाही. तुमच्या हातात जे आहे ना तितकं धारधार आमच्या सुद्धा हातात आहे. तुमची जशी भाषा तसं आमची वागायची तयारी आहे. आता तुम्ही आमच्या लेकीबाळीला जगू देणार, तुम्ही आमच्या पोराला जगून देणार, तुम्ही आम्हाला आरक्षण घेऊ देणार, नोकऱ्या खाऊन देणार. माजलात का दादागिऱ्या करून? दादागिऱ्या तुम्हाला वाटतं तुम्हाला दादागिरी आणि आमच्या दादागिरी नाही. आमच्या तुमच्या ताकद आमच्या बी टंगडीला फिरून दगडावर आपटायची तयारी आहे.